तर मित्रांनो, आज आपण तीळ पेरणीला सुरुवात करणार आहोत. तर ही मशीन एक जुगाड पद्धतीने बनवलेली मशीन आहे आणि ही राजस्थानची मशीन आहे. आता बघू शकता, ही निकल तीळ आहे आणि या मशीनमध्ये आपण हे टाकणार आहे. आणि हे बघू शकता, हे चक्का वगैरे आहे आणि हे जे म्हणतो आपण हे गिअरबॉक्स का ज्याला म्हणतो आपण, ते तीळ पडते वगैरे. तर वेगवेगळ्या साईजचे आहेत, त्याच्यामध्ये हरभरा होते, तीळ होते, जे संपूर्ण मका होते. ही अशी एक पट्टी आहे आणि याला एक लॉक आहे इथं. तर ही आता याच्यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत आणि एकरी 2च किलो पेरणार. त्यामध्ये तुम्ही जास्त पडणार नाही किंवा कमी पडणार नाही, अशी एक सेटिंग याला आहे.
बाप जी, गांठ कैसे दे ले तू?
फाड दो उसको आराम से. तर बघू शकता आपण या तिळामध्ये काय मिक्स केलेलं नाही आहे आणि अखंड तीळ आपण टाकत आहोत या ठिकाणी, बघू शकता आता. आणि याला आपण रोकोची बीज प्रक्रिया केलेली आहे, घरून करून आणलेली याला बीज प्रक्रिया वगैरे. रोको आपण एका किलोला 2 ग्राम असा रोको याला आपण घेतलेला आहे. हे आपण पराठीच्या रानावर करत आहोत. बेड होते या ठिकाणी, तर बेड थोडेसे खालीवरी खालीवरी मोडले नव्हते, त्याच्यामुळे पुन्हा आपण त्याला रोटर करत आहोत. इकडे बघू शकता, रोटर चालू आहे इकडे. तर या पद्धतीने हे एकरी 2च किलो पडणार. तर आणि हे 2 किलो बियाणं या ठिकाणी बरोबर पडेल. चलो, तर मित्रांनो, अशा पद्धतीने ट्रॅक्टरने जी आपण पेरणी म्हणतो ही अशा पद्धतीने करावं लागते. एकदम वरवर पेरणी करावं लागते, कारण की उगवणशक्तीवर परिणाम होते, त्याच्यामुळे वरवर पेरणी करावं लागते. बघू शकता. सुरुवातीला आपण रान ओलं करून घेतलं होतं, त्यानंतर ट्रॅक्टरद्वारे पेरणी केली. त्यानंतर पुन्हा हे आपण 3 तास पाणी लावलेलं आहे आणि हे पाणी लावल्यानंतर साधारण पुन्हा 5 दिवसांनी याला हलकं एक पाणी द्यावं लागेल, जेणेकरून याची उगवणशक्ती आपण जे म्हणतो 100% ते त्या पद्धतीने होते. आणि याची आपण पेरणी करताना एकदम वरवर केलेली आहे. बघू शकता, तुम्हाला याच्या रेषासुद्धा ओळखू येणार नाहीत, एकदम वरीवरी आहे. तर एकरी आपण 2 किलो हे टाकलेलं आहे तीळ. तर हे आपण लावलेलं आहे बटाटे क्षेत्रामध्ये आणि व्हेरायटी आहे गोफण्या तीळ, जे की आपण मागच्या वर्षी होतं तीच व्हेरायटी आपण लावलेली आहे यावर्षीसुद्धा. थोडंसं लेट झालेलं आपल्याला थोडंसं पेरणीसाठी, कारण की त्याच्यामध्ये DPचा प्रॉब्लेम वगैरे होता, त्याचबरोबर बाकीचे कामंसुद्धा शेतामधले होते, त्याच्यामुळे ही पेरणी जी आहे ही थोडीशी आपली उशीर झाली. मागच्या वर्षी आपली 27 जानेवारीची पेरणी होती, यावर्षी आपली झालेली पेरणी साधारण 11 फेब्रुवारी. तरीसुद्धा आपण लवकर याला डेव्हलप करणार आहे. खताचं व्यवस्थापन जे म्हणतो, या रानामध्ये ऑलरेडी कापूस होता आणि त्या कापसाला भरपूर खत दिलेलं होतं, म्हणून आपण खताचं व्यवस्थापन केलेलं नाही. परंतु आपण याला डवरणीच्या वेळेस याला एक खताचं व्यवस्थापन करणार आहे. त्याच्यामध्ये आपण 14-35-14 किंवा 10-26-26 या दोनपैकी एक खत आपण याला घेणार आहे डवरणीच्या वेळेस. सुरुवातीला आपण याला खत व्यवस्थापन केलं नाही, कारण की या रानामध्ये ऑलरेडी कापूस होता आणि कापसाचं जे खत होतं विरघळलेलं नव्हतं, म्हणून याला आपण खत दिलेलं नाही. तर हे आपलं पाणी व्यवस्थापन चालू आहे.
त्या बाजूला आपला डॉलर आहे बटईचा, शेवटला गहू आहे.